कधी स्वतःला विचारलंय की आपल्या आत नक्की किती ताकद आहे? आपण अनेकदा स्वतःच्याच विचारांनी स्वतःला एका मर्यादेत बांधून ठेवतो. पण काय होईल जर आपल्याला कळलं की ह्या मर्यादा फक्त आपल्या मनाने तयार केलेला एक भरम आहेत? आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने अक्षरशः नरक भोगला, पण त्यातून स्वतःला बाहेर खेचलं आणि जगाला दाखवून दिलं की मानवी मन काय काय करू शकतं. त्याचं नाव आहे David Goggins. चला, त्याच्या या अविश्वसनीय प्रवासातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करूया.
हे वाक्य ऐकून अंगावर काटा येतो, नाही का? Goggins इथे काही गोड बोलत नाहीयेत, ते थेट आपल्याला एक इशारा देत आहेत. आराम, कम्फर्ट झोन हे एका गोड विषासारखं आहे. ते हळूहळू आपली जिद्द, आपली लढण्याची ताकद संपवून टाकतं आणि एके दिवशी आपण मागे वळून पाहतो तेव्हा कळतं की आयुष्य तर संपलं, पण आपण आपली खरी ओळख कधी करूनच घेतली नाही. ही फक्त एक ओळ नाहीये, तर त्या माणसाच्या आयुष्याचा आरसा आहे ज्यानं वेदनेलाच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र बनवलं.
गोगिन्सची फिलॉसॉफी ही कोणत्या पुस्तकातून किंवा लेक्चरमधून आलेली नाहीये. ती तयार झाली आहे त्याच्या आयुष्याच्या आगीतून. आणि ती समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्याच्या भूतकाळात जावं लागेल, एका अशा बालपणात जिथे प्रत्येक दिवस हा जगण्यासाठीचा एक संघर्ष होता. चला तर मग पाहूया कोणत्या परिस्थितीतून हा माणूस तावून सुलाखून निघाला.
जरा कल्पना करा, एक लहान मुलगा, ज्या घराला तो आपलं सगळ्यात सुरक्षित ठिकाण समजतो, तिथेच त्याचे वडील त्याला रोज बेदम मारहाण करतात. डेव्हिडचे वडील त्यांना बेल्टच्या बकलने इतका मारायचे की त्या कोवळ्या शरीरावर त्या जखमा कायमच्या राहिल्या. घरात प्रेम नव्हतं, सुरक्षितता नव्हती, होती फक्त भीती आणि वेदना. ही फक्त शारीरिक मारहाण नव्हती, तर एका लहान मुलाच्या आत्मविश्वासाची रोज होणारी हत्या होती.
त्यांच्या आईनं हिंमत दाखवली, त्या नरकातून सुटका करून घेतली, पण संघर्ष काही संपला नाही. उलट एका नव्या संघर्षाला सुरुवात झाली. तो होता गरिबीचा संघर्ष. सरकारी मदतीवर एका छोट्याशा घरात त्यांना राहावं लागलं. कित्येकदा तर घरात खायला अन्नसुद्धा नसायचं. म्हणजे बघा, एका त्रासातून सुटून ते थेट दुसऱ्या त्रासात अडकले होते.
घरातल्या त्रासासोबतच बाहेरचं जगही काही सोपं नव्हतं. शाळेत डेव्हिड एकमेव कृष्णवर्णीय मुलगा होता आणि यामुळे त्याला रोज वर्णद्वेषाचा सामना करावा लागायचा. इतकंच नाही, तर त्याला जीवे मारण्याच्या धमक्याही मिळाल्या. म्हणजे विचार करा, आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी फक्त द्वेषच वाट्याला येत होता.
या सगळ्याचा परिणाम काय झाला असेल? या सततच्या मानसिक आणि शारीरिक तणावामुळे त्याच्या शरीरावर परिणाम झाला. त्याला बोलताना तोतरेपणा आला. साहजिकच अभ्यासात लक्ष लागण्याचं झालं. शाळेत टिकून राहण्यासाठी त्याला कॉपीचा आधार घ्यावा लागला. आयुष्य त्याला प्रत्येक बाजूने हरवत होतं. त्याच्याकडे हार मानण्यासाठी हजारो कारणं होती, पण त्याला फक्त एक कारण हवं होतं, जिंकण्यासाठी. आणि मग एक दिवस असा आला जेव्हा डेव्हिडने ठरवलं, बस, आता खूप झालं, मी माझ्या परिस्थितीचा गुलाम बनून नाही जगणार. तो त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट होता. त्या दिवशी त्याने पळून जाण्याऐवजी स्वतःचा सामना करायचं ठरवलं आणि त्यासाठी त्याने एक असं शस्त्र वापरलं जे आपल्या प्रत्येकाच्या घरात आहे. तो होता जबाबदारीचा आरसा.
आता हा जबाबदारीचा आरसा म्हणजे काय? हा काही जादूचा आरसा नाही. हा तोच आरसा आहे ज्यात आपण रोज स्वतःला बघतो. पण गॉगिन्सने त्याचा वापर फक्त चेहरा बघायला नाही केला, तर स्वतःच्या आत डोकावून बघायला केला. आपल्या चुका, आपल्या कमतरता, आपलं अपयश कोणतीही सबब न देता, स्वतःला न फसवता, जसं आहे तसं स्वीकारणं, हा स्वतःशी 100% प्रामाणिक होण्याचा मार्ग होता. त्याने हे केलं कसं? अगदी सोप्या पद्धतीने. त्याने त्याच्या प्रत्येक कमतरतेबद्दल, मी जाड आहे, मी अभ्यासात हुशार नाही, मी घाबरट आहे, अशा सगळ्या गोष्टी छोट्या कागदांवर लिहिल्या आणि त्याचसोबत त्याला काय बनायचं होतं, त्याची स्वप्न काय होती हेही लिहिलं आणि हे सगळं त्याने बाथरूमच्या आरशावर चिकटवलं. आता रोज सकाळी त्याला त्याचं कटू सत्य आणि त्याची मोठी स्वप्न दोन्ही एकत्र दिसायची. या सत्यापासून पळायला त्याला कोणतीच जागा नव्हती. हा रोजचा स्वतःचा स्वतःशी होणारा सामना होता.
जबाबदारी स्वीकारणं ही फक्त पहिली पायरी होती. आता खरं युद्ध सुरू होणार होतं, ते म्हणजे स्वतःच्या मनाशी. आणि या युद्धासाठी त्याला शस्त्रांची गरज होती. मग गोगिन्सने स्वतःच्या अनुभवातून काही अशी मानसिक शस्त्र तयार केली जी त्याला कोणत्याही परिस्थितीत मजबूत बनू शकली. चला पाहूया काय आहेत ही जबरदस्त शस्त्र.
ही एक किती साधी आणि गोड आठवण आहे, नाही का? पण याच साध्या आठवणीतून एका अत्यंत शक्तिशाली मानसिक साधनाचा जन्म झाला, ज्याला Goggins कुकी जार असं म्हणतात. जशी त्याची आई त्या बरणीत बिस्किटं भरायची, तसंच गोगिन्सने त्याच्या मनात एक काल्पनिक कुकी जार तयार केला.
तर या कुकी जारमध्ये काय होतं? यात बिस्किटं नव्हती, तर होते त्याचे भूतकाळातील विजय. प्रत्येक वेळी जेव्हा त्याने एखाद्या मोठ्या अडचणीवर मात केली होती, तो प्रत्येक क्षण म्हणजे एक कुकी. जसं की तोतरेपणावर मात करणं किंवा नेव्ही सीलची अशक्य वाटणारी ट्रेनिंग पूर्ण करणं. जेव्हाही त्याला वाटायचं की आता हार मानूया, तेव्हा तो या कुकी जारमधून एक विजय आठवायचा. हे त्याच्या मनाला सांगायचं, अरे जर तू ते करू शकलास तर हे तर काहीच नाहीये. हा स्वतःच्याच विजयांना आठवून स्वतःलाच ताकद देण्याचा एक अप्रतिम मार्ग आहे.
आणि हे आहे गोगिन्सचं दुसरं तितकंच शक्तिशाली शस्त्र, 40% नियम. गोगिन्सच्या मते जेव्हा आपलं मन आपल्याला सांगतं की बस आता संपलं, आता नाही होणार, तेव्हा खरं तर आपण आपल्या क्षमतेच्या फक्त 40%च वापरलेलं असतं. आपल्या आत अजूनही 60% ताकद शिल्लक असते. आपलं मन आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी बनलेलं आहे, त्यामुळे ते लवकर हार मानतं. पण जर आपण त्या आवाजाच्या पलीकडे गेलो तर आपल्याला आपल्या खऱ्या शक्तीची ओळख होते. विचार करा, आपल्या आत अजून किती प्रचंड क्षमता दडलेली असेल.
जबाबदारीचा आरसा, कुकी जार आणि 40% नियम या सगळ्या साधनांना एकत्र केलं की आपल्याला गोगिन्सच्या फिलॉसॉफीचं सार मिळतं. आणि ते सार आहे दुःखाला, त्रासाला स्वीकारणं, आरामापासून दूर पळून जाणून बुजून वेदनेला आपलंसं करणं. कारण खरी वाढ ही त्या वेदनेच्या, त्या त्रासाच्या पलीकडेच असते.
इथे दोन मार्ग दिसतायत. एक सोपा, आरामदायी मार्ग, जो बहुतांश लोक निवडतात, आणि दुसरा आहे गोगिन्सचा मार्ग, संघर्षाचा, वेदनेचा. तो मार्ग आहे दुःखाला स्वीकारण्याचा आणि त्यालाच आपली ताकद बनवण्याचा. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जिथे सामान्य माणूस थांबतो तिथूनच असामान्य माणसाचा प्रवास सुरू होतो आणि असामान्य बनण्यासाठी असामान्य मार्गच निवडावा लागतो. आणि ही कदाचित सगळ्यात महत्त्वाची शिकवण आहे. Goggins म्हणतात की मानसिक कणखरता हे कुठलं स्टेशन नाही की तिथे पोचल्यावर प्रवास संपला. नाही, हा एक न संपणारा प्रवास आहे. आजचा विजय उद्या इतिहास होतो. महानता टिकवून ठेवण्यासाठी रोज संघर्ष करावा लागतो, रोज स्वतःला सिद्ध करावं लागतं. एकदा जिंकल्यावर थांबून चालत नाही, कारण खरी स्पर्धा रोज स्वतःशीच असते.
तर डेव्हिड गॉगिन्सची ही संपूर्ण फिलॉसॉफी शेवटी एकाच प्रश्नावर येऊन थांबते, जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. मी खरंच काय करण्यास सक्षम आहे? माझ्या ज्या मर्यादा आहेत त्या मी स्वतःच तर ठरवल्या नाहीत ना? माझ्या आत दडलेली ती 60% शक्ती कधी वापरली जाणार आहे? गॉगिन्सचं आयुष्य हेच शिकवतं की आपली खरी क्षमता आपल्या कल्पनेच्या खूप पलीकडे आहे. फक्त गरज आहे त्या जबाबदारीच्या आरशासमोर उभं राहण्याची आणि स्वतःला आव्हान देण्याची. जर तुम्हाला असा कंटेंट आवडत असेल तर BookGyan Marathi channel like, share आणि सबस्क्राईब करा.